नोकऱ्यामध्ये आणि शिक्षणामध्ये ते लागू आहे. पण सर्व नाही तर ते सर्व जो मराठा समाज आहे त्या मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी सुरुवातीला आम्ही केली होती स्वातंत्र्याच्या काळामध्ये. म्हणजे आमच्या आरक्षणाला धक्का लावू नका, पण मराठा समाजातल्या गरिबांना आरक्षण द्या अशी आपली मागणी होती. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे. पण सरकारने मात्र भूमिका त्या पॉझिटिव्ह घेतलेली आहे. 10% आरक्षण दिलेलं आहे. त्यानंतर आपले महारथी काय महासारथी सारथी काय
महाज्योती महासारथी.
महासारथी,
महासारथी ना मराठा समाजासाठी
महाज्योती, महाज्योती,
महाज्योती.
सारथी आहे, सारथी आहे, सारथी,
महाज्योती ओबीसीसाठी आहे.
सारथी, सारथी.
सारथी. सारथी.
सारथी जी स्कीम आहे, सारथी जे आहे तर ते जसं आमचं तर ते जसं महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळ आहे तसं सारथी आहे. आणि त्या मराठा समाजाच्या मुलांना मुलींना नोकरी आपल्या उद्योग टाकण्यासाठी त्याचा उपयोग होतो. ठीक आहे, हा विषय तर आहे, आता राज्य सरकारने निर्णय घेतलेला आहे. पण ओबीसीवर अन्याय होऊ नये ही आमची भूमिका आहे आणि मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे अशी आपली भूमिका आहे. दुसरा विषय आहे तो महाबोधी महाविहाराच्या संबंधामध्ये काल परवा मोर्चा झाला आणि सर्व गटातटाचे लोक त्याला उपस्थित होते. फक्त माननीय Prakash Ambedkar जर त्याला आले असते तर अजूनही त्याला एक चांगलं वेठीस झालं असते. आणि आम्ही त्यांना निमंत्रण ते दिलं होतं, पण त्यांच्याकडून काही प्रतिसाद मिळाला नाही. पण सर्व गटाचे लोक, छोटे मोठे जे गट होते ते सर्व गटांना आपण बोलावलं होतं. आणि एकतर आता महाबोधी महाविहाराचा विषय काय तो महाराष्ट्राचा विषय नाही आहे, तो बिहार सरकारचा विषय आहे. आणि महाबोधी महाविहार आमच्या ताब्यात द्या अशी आपली मागणी आहे. एकतर सम्राट अशोक होते ते गौतम बुद्धानंतर 300 वर्षानंतर सम्राट अशोक हे सम्राट होतेच होते, पण नंतर त्यांनी बुद्धिझम स्वीकारला आणि सम्राट अशोकांनी ते मंदिर बांधलं होतं. पण नंतर अनागारिक नावाचे श्रीलंकेचे बंदी आहे, ते अनागारिक हे तिथं बोधगयाला आले, त्या बोधिवृक्षाजवळ आले आणि ते मंदिर त्या काळात बांधलेलं पडझड झालेली होती, ते बुद्ध मूर्ती थोडी अस्तव्यस्त होती. त्यांनी ते मंदिर पुन्हा बांधलेलं आहे 1891ला. बाबासाहेबांचा जन्म ज्या वर्षी झाला 1891ला, त्या वर्षी भंते अनागारिक यांनी ते मंदिर त्या ठिकाणी बांधलेलं आहे. पण ते सगळं बौद्धांच्या ताब्यातच होतं. पण नंतर 1949 मध्ये बिहार असेंब्लीने कायदा आणला आणि त्या कायद्यामध्ये ट्रस्ट बनवला आणि त्या ट्रस्टमध्ये 4 लोक बौद्ध आणि 4 लोक हिंदू आणि कलेक्टर हिंदू असतील तर त्याचा चेअरमन, अशी त्यामध्ये तरतूद आहे. तर आमची मागणी एवढीच आहे की आमचा काय कुठल्या समाजाला, हिंदू समाजाला विरोध नाही, पण बौद्ध धर्मियांच्या ट्रस्टमध्ये दुसऱ्या धर्माचे लोक नको अशी एक मागणी आहे. इतर धर्माच्या ट्रस्टमध्ये अयोध्येची ट्रस्ट असेल, अनेक ट्रस्ट आहेत, त्या ट्रस्टमध्ये म्हणजे तर आमची मागणी अशी आहे की आमचे सगळे बौद्ध समाजाचे लोक त्यामध्ये असावे, चेअरमन सुद्धा बौद्ध असावा अशी आपली मागणी आहे. त्यासाठी देशभरामध्ये आंदोलन सुरू आहे आणि लवकरच बोध गया या ठिकाणी भव्य अशा पद्धतीचं एक आंदोलन हे पुन्हा करण्याचा आमचा विचार आहे. लवकरच आमच्या महाबोधी महाविहार आंदोलन कृती समितीची बैठक लवकरच मुंबईला होणार आहे.